काय सांगला दादा ही गोऱ्याची किंमत?
एकाचे पंच्याहत्तर.
ह्याची पंच्याहत्तर.
हम्म. हम्म.
दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दाखवा ना दाता. तर बघा मी मित्रांनो, गोर दाताला दोन दात आहे, बघून घ्या.
हम्म.
एक नंबर क्वालिटी जोड आहे. जोड आहे काही एकटा आहे?
एकटंच आहे.
एकटा आहे काही? सोडा गेला बाहेर या. छकड्याला ही चाललंय का?
हा, चाललेला आहे.
छकड्याला चाललेला आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचा आहे. तुम्हाला फिरवून वगैरे दाखवू.
तुम्हाला सांगायला.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
हम्म. गाव आपलं?
कोकळगाववाडी,
तालुका, जिल्हा?
तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न अकरा बेचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
पंच्याण्णव बावन्न अकरा बेचाळीस सत्त्याण्णव. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर टॉप क्वालिटीची खोंड आहे ती. कामाला चालू आहेत का?
चार चार दाताला.
दाताला चार चार आहेत का?
हो, चार चार.
कामाला चालू आहेत का?
हो, कामाला चालू, दोन्ही बाजूला चालू, काय अडचण नाही.
हम्म. दोन्ही बाजूला चालू आहे ती. कोळवाला वगैरे आणलेले आहेत?
गाडीला, कुळवाला, डुब्याला, पुण्या कामाला हाणत्या, काय अडचण नाही.
कोळप्याला वगैरे आणलेले आहेत. दोन्ही खांद्याला चालू आहेत.
हो, दोन्ही बाजूला चालू.
दोन्ही बी चार चार आहेत का?
दोन्ही चार चार चालू.
सोडा घे.
मारू ना, आठवडे मारू, मारू.
क्या बोल रही किंमत तिची?
दोन्हीचे दोन्हीचे एक वीस सांगू साहेब.
हां, एकवीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
करू की करू.
शेतकरी का लियो व्हिडिओ घ्या बोलना.
हम्म?
शेतकरी नो का व्हिडिओ लियो.
हा हा
हम्म. व्यापारी एक शेतकरी आहे?
शेतकरीचे आहेत.
शेतकरी.
सांगा मग, कोण आहे शेतकरी?
ए, या इकडं अंकुश, सांगा नाव तुमचं.
शेतकरी आहो का तुम्ही? तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोडी आहे, बघून घ्या. काय सांगाल किंमत यांची?
एकवीस.
एकवीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी वगैरे देणार.
फुल गॅरंटी काम.
गाव आपलं?
नागपूर.
नागूर, तालुका
नागपूर हो,
लोहारा.
तालुका लोहारा, जिल्हा धा जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव. नंबर सांगा तुम्ही, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
घ्या, एकोणऐंशी बहात्तर झिरो एकशे पंचावन्न चाळीस पंचावन्न चाळीस.
सांग. एकोणऐंशी बहात्तर झिरो एकशे पंचावन्न चाळीस. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही जोडी खरेदी करू शकता. कामाचे वगैरे दाताला चार चार दात आहेत, नाक्याला वगैरे एकदम काळी आहे ते बघून घ्या.
चार चार राहत दाताला. पायाला चांगलं काळ्या बोलणं घेतात, काय अडचण नाही, काय नाही, काय नाही. कुठला बोहरा नाही, बोर नाही.
मारत पकडत नाही ते गरीब आहेत.
तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी जोड आहे. सहा सात आहेत.
मग ठीक आहे, जाऊ द्या.
काय सांगायला यांची किंमत?
हा, या दोन्हीचे दोन्हीचे एक दहा.
हा, एकदा दाताला कसे सासायच्या?
हो, सहा आहे दादाला. चिमटा घेतलेले आहेत.
चमटीलेले आहेत.
हो, थोडं चिमटा घेतलेले आहेत.
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी हो. या की बघा, दोन्ही बाजूला चालू, कामाची काय अडचण नाही का नाही या.
दोन दोन्ही खांद्याला चालू आहे.
हो, दोन्ही खांद्याला चालू. कामाची काय अडचण नाही. गरीब आहेत, कोण बी धराव का नाही, मारणार नाहीत काय नाही.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो, करू.
या पुढे या, मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस.
हो.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
काय नाही, गरीब आहेत, कोण लेकरा बाळाने कोण बी धरा, काय अडचण नाही काय नाही.
गरीब बैल आहेत.
कोण देवाचं?
मोबाईल नंबर सांगा.
बरोबर सांग.
नव्वद शहाण्णव झिरो चार अठ्ठावन्न चोपन्न. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. छकड्याला रिंगेला झोपलेले आहेत.
कोण आहे हो का?
दोन्ही बी आदत आहेत का हे?
अजून दातबीत का नाही हो? वासराय ती पुरात बिरात कोळा काय नाही, क- काळे फोर आहे दगडासारखे.
घेऊन जायचं आपण चौघात जायचं.
इथं जा, इकडं इकडं.
घ्या इकडं पुढे, घ्या पुढे, पुढे घ्या. पायात भीत बघा येते आम्हाला.
सॉरी सॉरी. इकडं वळा सरळ आहे. चल रे.
ह्याचा ह्याचा अलीकडला पाय बघ कसं करता. गाडी टाकून चालली देऊ. हे?
हम्म.
व्हिडिओ काढ.
कसं ताव ओढताना कसं वाकडं झालंय.
आला उजा राहिली ती. कापरा जरा.
सव खांजवायची. <laughs> झाडाखाली बसलं की उगाच खांजवत बसायचं, खांजवून घ्यायचं.